नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज मी बनवणार आहे लहान मुलांच्या आवडीची रंगीबेरंगी अशी टूटी फ्रूटी. ही टूटी फ्रूटी बनवण्यासाठी मी एक कच्ची पपई घेतलेली आहे. पपईचा देठ काढून घेतला, त्यानंतर त्याची साल काढून घ्यायची. साल काढत असताना फक्त व्यवस्थित काढायची सांभाळून, कारण कच्च्या पपईची साल काढत असताना थोडासा त्रास होतो, कारण कठीण असते ती आणि त्याच्यातून चीकसुद्धा बाहेर पडत असतो, त्यामुळे हातातून ती सटकण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला इजा वगैरे होऊ शकते. तर व्यवस्थित घट्ट पकडून हळूहळू त्याची पूर्ण साल काढून घ्यायची, नंतर मधून कट करून घ्यायची. अशा प्रकारे मी पपईमधून कट करून घेतली. यामध्ये सर्व अशा पांढऱ्या बिया आहेत. कच्ची पपई आहे त्यामुळे बिया अजून पांढऱ्याच आहेत. पपई पिकल्यानंतर ती पूर्ण पिवळी झाल्यानंतर मग त्या बिया आतमधल्या पिवळ्या होतात. पहा, त्या पपईच्या आतमध्ये जे आवरण असतं बियांच्या बाजूला ते सुद्धा पूर्ण काढून घ्यायचं आहे. अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, अशा प्रकारे आतमधलं सुद्धा आवरण आहे ते काढून घ्यायचं. त्यानंतर याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे त्याचे, कारण आपल्याला अगदी बाजारामध्ये ज्या पद्धतीने टूटी फ्रूटी मिळते त्या पद्धतीने बनवायचे, त्यामुळं त्या टूटी फ्रूटीचा आकार जसा असतो सेम तसाच आपल्याला बनवायचा आहे. अगदी छोटे छोटे त्याचे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही हे टूटी फ्रूटी बनवून जरी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली तर 2 ते 3 महिने तरी आरामात टिकू शकते. कधीही तुम्ही एनी टाइम शिरा बनवताना, खीर बनवताना वापरू शकता किंवा लहान मुलांना खायला सुद्धा कधीही देऊ शकता. हे सर्व तुकडे मी एका बाउलमध्ये घेतलेले आहेत व स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण त्याचा चिकटपणा पूर्ण गेला पाहिजे. कच्ची पपई असल्यामुळे त्याला चिकटपणा भरपूर असतो. हातात जरी आपण हे तुकडे घेतले तरी हाताला आपल्या चिकटपणा जाणवतो. तर हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यानंतर एका पॅनमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि पाणी हे गरम करण्यासाठी ठेवायचं. झाकण लावून पाणी उकळून घ्यायचं, कारण उकळत्या पाण्यामध्ये जर हे पपईचे पीस आपण तुकडे जे करून घेतलेले आहेत ते शिजवून घेतले तर पटकन शिजतात, वेळ कमी जातो. इकडं बाकीची तयारी करेपर्यंत, पपईचे तुकडे वगैरे करेपर्यंत इकडं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं तरी सुद्धा चालतं. त्या गरम पाण्यामध्ये पहा मी आता हे पपईचे सर्व तुकडे टाकलेले आहेत. आता झाकण लावून एक 5 मिनिट हे तुकडे पूर्ण शिजवून घ्यायचे आहेत.
5 मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजले जातात. पाहू शकता तुम्ही 5 मिनिटानंतर व्यवस्थित शिजलेले आहेत. आता एखाद्या झारीच्या साहाय्याने हे बाजूला काढून घ्यायचे. एखाद्या झारीच्या साहाय्याने मी हे पूर्ण त्याच्यातील पाणी अजिबात राहता कामा नये, व्यवस्थित पाणी पूर्ण बाजूला करून घ्यायचं आहे. पहा, मी हाताने सुद्धा चेक केलेला आहे. पहा, लगेच तुटले जातात, त्यामुळे म्हणजे हे पपई व्यवस्थित शिजलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या पॅनमध्ये साधारण अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 वाट्या साखर टाकायची आणि त्याचा पाक तयार करून घ्यायचा. आणि हा पाक तयार झाल्यानंतर यामध्ये जे पपईचे तुकडे शिजवून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकायचे आणि 2 ते 3 मिनिटे पुन्हा झाकण लावून शिजू द्यायचे आहेत, कारण या तुकड्यांच्या पूर्ण आतमध्ये साखरेचा पाक पूर्ण मुरला पाहिजे, म्हणजे टूटी फ्रूटी जी आहे ती गोड लागते. पहा, अशा प्रकारे व्यवस्थित पाक मुरलेला आहे आतपर्यंत आणि झारीच्या साहाय्याने पुन्हा मी काढून घेतलेलं आहे बाजूला. सेपरेट 2 प्लेटांमध्ये घेतलेला आहे, कारण वेगवेगळ्या कलरची बनवायची आहे त्यासाठी. एक लाल कलर आहे आणि एक पिवळा कलर आहे. आणि हा कलर बनवण्यासाठी सुद्धा मी जो साखरेचा पाक आपला शिल्लक राहिलेला होता तो थोडा थोडा वाटीमध्ये घेतला आणि त्यामध्येच हा food कलर टाकलेला आहे. 3 कलरमध्ये मी बनवलेली आहे, लाल, पिवळा आणि हिरवा, कारण साखरेच्या पाकामध्येच हा कलर बनवल्यामुळे त्याचा गोडवा आहे तसाच राहतो. पहा, अशा प्रकारे मी 3 रंगामध्ये ही टूटी फ्रूटी बनवलेली आहे. अगदी बाजारामध्ये विकत मिळते तशी टूटी फ्रूटी बनवलेली आहे. तुम्हाला recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगावं. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.